आता ऐकूया फक्त आपल्या मनाचं, बघूया news first Maharashtra.
ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती यांचे आठशे बारावे उर्स मुबारक निमित्त सध्या देशविदेशातून लाखो भाविक हे अजमेर येथे दरगाह परिसरात जियारत अर्थात दर्शनासाठी येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी दरगाह परिसरातील अकबरी मस्जिदजवळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मुंबई येथील ख्वाजा गरीब नवाज मेडिकल फाउंडेशनच्या वतीने मोफत मेडिकल कॅम्प सुरू करण्यात आले आहे. यामध्ये हजारो गरजू रुग्णांची तपासणीसह औषधे व इतर सेवा देखील मोफत केली जाते. या संस्थेसह जुळून नाशिकमधले काही तरुण देखील गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांची सेवा करण्यासाठी जात आहेत. हे मेडिकल कॅम्प रविवार दिनांक चौदा जानेवारीपासून दरगाह परिसरात सुरू करण्यात आले आहे. यासाठी दहा तारखेलाच कॅम्पची पूर्वतयारी करण्यासाठी नाशिकचे तरुण गुलाम खान, हनीफ सय्यद, वसीम शेख, इरफान शेख, फरीद सय्यद, अरमान शेख आदी ajmersharif येथे दाखल झाले आहेत. हे मेडिकल कॅम्प उर्स सुरू असेपर्यंत राहणार असल्याचे संस्थेचे डॉक्टर कादरी यांनी सांगितले आहे. न्यूज फर्स्ट महाराष्ट्रसाठी हनीफ सय्यद, ajmer.
अपडेट बातम्यांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला प्रेस करा आणि बघत रहा news first Maharashtra.
News first Maharashtra.